भावे करून मी PSI Omkar Ashokrao Maid. मुलाखतीच्या या चौथ्या टप्प्यातील पाचव्या भागामध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत. या भागात आपण पाहूयात की ताणतणावावर मात कशी करायची. बरेचसे उमेदवार असतात की आपला interview आहे त्याच्यामुळे एक ताण हा मनावर आलेला असतो आणि त्यातून interview मध्ये थोडं निगेटिव्ह इम्पॅक्ट त्यांचा पडून जातो. तर ते न होऊ देता एक चांगल्या पद्धतीने कसा interview द्यायचा आणि ताणतणाव जो आहे तो कमी कसा करायचा हे याच्यातून या भागातून मी तुम्हाला आता सांगणार आहे. तर जास्त वेळ न घेता आपण वळूयात आपल्या मुद्द्याकडे की मुलाखतीमध्ये जो ताणतणाव येतो तो कमी कसा करायचा. त्यानंतर एक वाक्य नेहमी लक्षात ठेवा, आदरणीय मनोहर बोळे सरांचं वाक्य आहे की interview ही एक समस्या नाहीये तर ती एक संधी. आपण लाखातून हजारात आलोय आणि हजारातून शेकड्यामध्ये येणार आहे, ठीक आहे. त्याच्यामुळे ही एक सुवर्ण संधी आणि ती आपल्याला साधायची. ज्यावेळेस interview हॉलच्या बाहेर आपण असतो त्यावेळेस एक मनामध्ये एक धडधड आपली चालू असते की आपला आता interview कसं जाणार, काय असणार, याबद्दल विचार चालू असतात आणि एक नर्वसनेस असते. तर ती एक नर्वसनेस नसते तर ती आपली एक्साइटमेंट असते, एक उत्सुकता असते की नेमकं आता आपल्याला काय काय प्रश्न विचारणार, आपण त्यांना कसे उत्तर देणार आहे. तर हे नेहमी लक्षात ठेवायचं. म्हणजे जे आपले निगेटिव्ह जी बाजू आहे की नर्वस, आपण नर्वस होतोय, तर ती नर्वस नाही होत तर आपण आपल्यामध्ये ते एक्साइटमेंट आहे आपली, आपल्याला आपण एक्साइटमेंट, आपलं उत्सुकता आहे की आपल्याला काय प्रश्न विचारले जाणार आहेत, ठीक आहे. ही एक पॉझिटिव्ह अँगल त्याला द्या. त्यानंतर जेव्हा थोडे ताणतणाव आलेला असतो, interview हॉलच्या बाहेर बसलेला असता, तर तुम्ही एक दीर्घ श्वास घ्या, दीर्घपणे तो सोडा. असे 5 ते 6 वेळा तुम्ही केलं तर तुमचा माइंड एकदम शांत होईल, ठीक आहे. ऑक्सिजन लेवल जी आहे ती तुमच्या शरीरामध्ये वाढली जाईल आणि तुमच्या मेंदूवरचा जो आलेला ताणतणाव आहे तर तो तुमचा कमी होणार आहे, ठीक आहे. त्यानंतर अजून एक टेक्निक आहे, तुमचे हात जे आहेत ते हाताच्या मुठी तुम्ही घट्ट आवळू शकता, सोडू शकता, असं एक 10-15 वेळेस करा. यातून काय होतं की ॲक्युप्रेशरचे जे पॉईंट असतात तर ते दाबले जातात आणि तुमचा जो मनावर आलेला जो थोडा तणाव आहे तर तोही कमी होण्यास मदत होते. त्यानंतर जर तुम्हाला गरम होत असेल तर तुम्ही चेहरा व्यवस्थित पुन्हा एकदा धुवून या. त्यानंतर 2-3 विक्सची चॉकलेट तुम्ही खा, जेणेकरून श्वासामध्ये एक गारवा राहील, ठीक आहे, आणि तुम्हाला घाम वगैरे येण्याचं प्रमाण हे कमी होईल. अशा प्रकारे या interview चौथ्या भागामध्ये आपण पाहिलं की स्वच्छता कशी असावी, पोशाख, त्यानंतर आपले मॅनर्स कसे असले पाहिजे, आपली देहबोली बॉडी लँग्वेज कशी असली पाहिजे आणि interview मध्ये येणारा ताणतणाव जो आहे तो कमी कसा करायचा हे आपण पाहिलं. ही माहिती जर तुम्हाला महत्त्वाची वाटली तर तुम्ही तुमच्या मित्रांनाही तुम्ही शेअर करा आणि जास्तीत जास्त त्यांच्यापर्यंत पोहोचवा, जेणेकरून त्यांनाही या माहितीचा फायदा होईल. या interview प्रिपरेशनच्या काळात जी माहिती मी कलेक्ट केली ती तुमच्यासमोर मांडण्याचा हा एक छोटासा प्रयत्न. आवडला तर नक्की शेअर करा. खूप खूप धन्यवाद. Thank you.